150 वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झालेला भारत देश आम्ही स्वीकारला आणि त्या देशाची ज्यांनी राज्यघटना लिहिली ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मराठी साहित्याचं वावर ज्यांनी उकरून काढलं ते सत्यशोधक साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेलं, इतकं सगळं अनर्थ एका अविद्येने केलं असं सांगणारे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले, माता अहिल्याबाई होळकर, माता जिजाऊ, माता रमाई यांच्या क्रांतिकारी विचारांना माझा प्रथमतः त्रिवार अभिवादन. आज कॉर्नर सभेच्या निमित्तानं निखिलजी शेंडगे यांची ही कोपरा सभा आणि या कोपरा सभेच्या निमित्तानं त्यांनी मला पाचारण केलं, मी त्यांचा मनस्वी आभारी आहे. मगाशी दादा बोलत होते आरक्षण आरक्षण आरक्षण, रिझर्वेशन हा खूप मोठा वेगळा फंडा आहे आणि आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी आपण लोक धडपडत असतो, पण वास्तविक सत्ता धारण करणाऱ्या लोकांना आरक्षणाचा फायदा देताच येत नसेल तर ती सत्ता पण काही कामाची नाही या मताचा मी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय, समता, बंधुता याचा अधिकार आपल्याला दिला. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी असं सांगतात की तरुणांनी राजकारणामध्ये सक्रिय व्हायचं आहे आणि बाबासाहेबांच्या हाकेला ऊ देणारा आमचा निखिल भैया आहे. त्यांनी तरुणाई जागवण्यासाठी, तरुणाला संदेश देण्यासाठी आणि तरुणाला राजकारणामध्ये आणण्यासाठी त्यांनी पहिलं पाऊल उचललंय. त्यामुळे त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. या व्यक्तीनं बाबासाहेबांच्या स्वप्नाला कुठेतरी जाग आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर मला विशेष वाटतं, सर्वसामान्य कुटुंबातला एखादा मुलगा राजकारणामध्ये सक्रिय होतो आणि त्या सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला कुठेतरी दाबलं जात आहे, ही खूप मोठी शोकांतिका आहे मित्रांनो. राजकारण हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे, प्रत्येक तरुणाने लक्षात ठेवा. राजकारणामध्ये आपल्याला यायलाच पाहिजे. निखिल भैया, तुम्ही जे पाऊल उचलले त्या मताला मी सहमत आहे. मीही गेली 23 वर्ष झालं समाजकारण राजकारण करतोय आणि राजकारणामध्ये सक्रिय एवढ्यासाठी व्हायचं आपल्याला की बाबासाहेब आंबेडकर शिका, संघटित आणि संघर्ष करा हा मूल मंत्र देत आहे. आपल्याला शिकलं पाहिजे, आपल्यावर होणारा अन्याय अत्याचार समजण्यासाठी तरी आपण शिकलं पाहिजे, आपल्याला संघटित व्हायला पाहिजे. मित्रांनो, आपल्या अन्याय होत असेल तर आपल्याला तो मिटवण्यासाठी एकत्र आलं पाहिजे आणि संघर्ष करावा नाही काय, आपल्याला कोणाच्या घरात जाऊन दमदाटी करणं, मारामारी करणार आहे तर होणाऱ्या अन्यायावरती कायद्याचा वार करायचा आहे, होणाऱ्या अन्यायावरती शिक्षणाचा वार करायचा आहे, त्याला संघर्ष बाबासाहेब म्हणतात. बाबासाहेब आंबेडकर सांगतात की माझं भाषण संपल्यानंतर आपल्या घरात जावा आणि आपल्या भिंतीवर लिहून ठेवा की मला शासनकर्ती जमात व्हायचा आहे. मित्रांनो, शासनकर्ती जमात एवढ्यासाठी व्हायचा आहे की आपल्याला सत्ताच धारण करावी लागेल आणि आपल्याला सत्तेमध्ये सक्रिय सहभाग व्हावा लागेल, आपण सत्तेमध्ये समाविष्ट व्हावं लागेल. आपल्याला सत्तेमध्ये गेल्याशिवाय आपल्याला आरक्षणाचा फायदाच घेता येत नाही. मित्रांनो, आरक्षणाचा फायदा घेणाऱ्या या सत्ताधारी लोकांना मला प्रांजळपणाने सांगायचं आहे की आरक्षण या ठिकाणी ओबीसीचं आहे आणि ओबीसीचं आरक्षण घेण्यासाठी आम्ही आमचा न्याय हक्क अधिकार जो आपल्याला मूलभूत अधिकार दिला अकॉर्डिंग टू आर्टिकल 16 आणि 17, भारतीय संविधानामध्ये कलम 16 आणि 17 हे आपल्या अधिकाराचं कलम आहे. आणि तो जर अधिकार आम्ही गाजवत आहे, बजावत आहे, त्याला जर तुमचा विरोध होत असेल तर आम्हालाही विरोधच करावा लागेल. तुमचा विचार घेऊन चाललाय, तो विचार जर तुमच्या पाठीशी तुम्ही निश्चितपणाने जर ठेवला तर लोक आपल्याला निश्चितपणाने सहकार्य करतील. फुले शाहू आंबेडकर चळवळीचा विचार तुम्ही घेऊन जाताय. बाबासाहेबांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस भारतीय संविधान लिहायला घालवलं आणि बाबासाहेबांनी या घटनेमध्ये तरतूद केली ज्यांना आपल्याला रिझर्वेशन द्यायचं आहे. बाबासाहेबांनी सांगितलं वंचित घटकामधल्या सगळ्या लोकांच्या जातीचा या ठिकाणी समावेश करावा लागेल. बाबासाहेबांनी परत जातीची यादी निर्माण केली आणि त्याच्यामध्ये परत 400 जातींचा एक्स्ट्रा समावेश झाला. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस सुरुवातीला निवडणूक लढवत होते त्यावेळेस बाबासाहेबांना पहिल्या निवडणुकीमध्ये पाडण्यात आलं. मोठ्या मोठ्या लोकांनी राजकारण केलंय, शाहू महाराजांनी राजकारण केलंय, महात्मा फुलेंनी राजकारण केलंय, बाबासाहेब आंबेडकरांनी राजकारण केलंय. राजकारण कुणी केलेलं आहे मित्रांनो? आपणच राजकारणामध्ये नाही, बाकी सगळे लोक राजकारणात आहे. सगळ्या लोकांनी राजकारण केलं, मग आम्ही तुम्ही का करू नये? आणि तुम्ही आम्ही राजकारण करायचं आहे म्हणून निखिल भाईला आम्ही इथं सपोर्ट करायला आलो. मित्रांनो, बाबासाहेबांनी दुसरी निवडणूक लढवली, दुसऱ्या निवडणुकीत सुद्धा बाबासाहेबांचा पराभव झाला. आज या ठिकाणी प्रांजळपणाने मी सांगतोय, ज्यांना ज्यांना माझा आवाज येत असेल त्या बहुजनांनी सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्या. बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाची घटना लिहिली त्या बाबासाहेबांनी या भारतामध्ये 2 वेळा निवडणूक पाडले. विरोध कुणाला होत नाही, विरोध सगळ्यांना होतो आणि आपल्याला तर विरोध व्हायलाच पाहिजे, कारण आपण बाबासाहेबांच्या स्वप्नातलं राजकारण करण्यासाठी पाऊल उचललंय म्हणून आपल्याला विरोध होतोय. विरोधाला अजिबात घाबरू नका. आणि म्हणून मित्रांनो, बाबासाहेबांनी ओबीसी समाजाचा आधार घेतला. तमाम भारतातल्या मुस्लिम समाजाने आणि ओबीसी समाजानं बाबासाहेबांना पाठिंबा दिला आणि मग बाबासाहेब तिसऱ्यांदा या निवडणुकीमध्ये विजयी सुद्धा झाले. मित्रांनो, प्रांजळपणाने पुन्हा एकदा गोष्ट सांगावी लागेल, ज्या बाबासाहेबांना निवडून देणारा जो घटक होता तो ओबीसी समाजाचा घटक होता आणि या ओबीसी समाजाचं योगदान या संपूर्ण भारत देशावरती आहे, या संविधानावरती आहे. आणि या संविधानाची उतराई करायची असेल तर ओबीसी समाजाला आणि सपोर्ट करावा, एवढीच विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलो. मित्रांनो, मला खूप असं अवघडल्यासारखं होत आहे. मी बऱ्याच ठिकाणी भाषणं केली, बऱ्याच ठिकाणी माझं मत मांडलं.
पण ओबीसी समाजाचा घटक, या घटकातला एक मुलगा निवडणूक लढवतोय आणि तो कुठंच गर्दी दिसत नाही. खूप शोकांतिका व्यक्त करण्यासारखी गोष्ट. पण मित्र, निखिल सारखा स्वभाव सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे. निखिल सारखा नेतृत्व राजकारणामध्ये येत आहे. निखिल सारखा एक चेहरा नव्या राजकारणाला आपला काहीतरी उद्देश सांगू इच्छितोय. या समाजातली जडणघडण, या समाजातली व्यवस्था, या समाजातली न्याय व्यवस्था आणि इथल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम करायचा उद्देश ठेवून हा मुलगा जर राजकारणात येतोय, याच्यामध्ये त्याच्या पाठीमागं ताकद, तुमचा निश्चय, तुमचा विश्वास आणि तुमचं मत या ठिकाणी त्याच्या पाठीशी उभा करण्यासाठी मी या ठिकाणी आव्हान करण्यासाठी तुम्हाला आलोय. मित्रांनो, त्याच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणाने उभा राहा. त्याचा असणार जे निवडणुकीतलं त्याला दिलं गेणार उद्याचं जे चिन्ह आहे, त्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्याला विजय करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, गोरगरिबांची मुलं राजकारणात येऊ द्यात. या सत्ताधाऱ्याने खूप मोठा अवढंब माजवलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी मानवमुक्तीचे चार मार्ग आपल्याला सांगितले. त्याच्यामधला पहिल्यांदा सांगितला नामांतर. मित्रांनो, आपली नावं बदलावी लागतील. आमची नावं दगडू, कचरू, धोंडू, दगडू ही आपली नावं आहे, ती बदलून टाका. उच्चवर्णीयांची नावं बघा, हिरालाल, मोतीलाल, चंदलाल ही असली नावं त्यांनी ठेवली आणि सत्ता केंद्रित करण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेब दुसऱ्या ठिकाणी सांगतात, आपल्याला गाव बदलावं लागेल, स्थलांतर करा. आपण आपली गावं बदलायला पाहिजे, आपलं ठिकाण बदलायला पाहिजे. आपला विचार जर बदलायचा असेल तर आपल्याला स्थलांतर केलं पाहिजे. मित्रांनो, बाबासाहेब तिसऱ्या ठिकाणी सांगतात, नामांतर झालं, स्थलांतर झालं, पुन्हा धर्मांतर करावं लागेल. मी धर्मावरती कुठल्या बोलायला आलो. 18 पगड जातीसाठी बाबासाहेबांनी काम केलंय. मांग, म्हार, ढोर, चांभार, साळी, माळी, कोष्टी, न्हावी, तेली या 18 पगड जातीसाठी बाबासाहेबांनी समतेचा मार्ग सांगितलाय. त्यामुळे मी कुठल्या विशिष्ट जातीवर या ठिकाणी बोलायला नाही आलो, कुठल्या विशिष्ट पक्षावर नाही बोलायला आलो, कुणाला विरोध करायला नाही आलो. पण सर्वसामान्य घटकातला एक मुलगा राजकारणामध्ये सक्रिय सहभागी होतोय आणि त्या मित्राला, माझ्या बंधूला मी सक्रिय सहभाग, त्याला सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी मी आलो. आणि म्हणून बाबासाहेब चौथ्या ठिकाणी सांगतात, सत्तांतर करावं लागेल. हे दलित एक दिवस बहुजन सत्तेचं चक्र हलवतील. हे बाबासाहेबांचं स्वप्न आहे मित्रांनो. आणि हे बहुजन सत्तेचं चक्र हलवण्यासाठी तुमच्या आमच्या आतल्या सर्वसामान्य घटकाला या राजकारणामध्ये सक्रिय होणारा जो घटक आहे, राजकारणामध्ये सक्रिय होणारा जो मुलगा आहे, त्या मुलाच्या पाठीशी तुम्ही आम्ही खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे. हे सुजलाम सुफलाम जर करायचं असेल तर आपली मुलं राजकारणामध्ये पाठवा. कोण सांगतं राजकारणामध्ये जाऊ नये? बरीच लोक सांगतात राजकारणामध्ये गेले की त्याचं वाटोळं होतंय. मित्रांनो, आपल्या आयुष्यात राजकारण हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे.
आणि या घटक अविभाज्य घटक असं का म्हणतो, तर राजकारणामध्ये आपल्या आयुष्याची सगळ्यात प्रश्नाची उत्तर सापडतात. आपल्या आयुष्यामध्ये कुठलाही प्रश्न असू दे, त्या प्रश्नाचं जर उत्तर सोडवायचं असेल तर आपल्याला राजकारण हाच विषय निवडावा लागेल. मित्रांनो, समाजकारण आणि राजकारण हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. स्वामी विवेकानंद सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून गेली 2003 ते 2025 हा माझा प्रवास, गेली 23 वर्ष झालं मी समाजकारण राजकारण करतोय. या महाराष्ट्रामध्ये तमाम बहुजन चळवळ करत असताना या भाषणामध्ये मी प्रामुख्याने एकच उद्देश सांगितला, मित्रांनो, आपल्याला बाबासाहेबांच्या स्वप्नात राजकारण करायचं असेल, मित्रांनो, माझं प्रांजळपणानं जे भाषण आहे, माझी जी व्यथा आहे, वेदना आहे, माझा जो विचार आहे, तो विचार जर तुम्हाला पटला तर निखिल शेंडगे यांना प्रचंड असं बहुमताने विजय करा आणि त्याला एकदा नगरपालिकेत पाठवा. तुमच्या आमच्या समस्याचं साधन जे आहे, तुमच्या आमच्या ज्या समस्या आहेत या समस्यावर तो निश्चितपणाने मार्ग काढेल, अशा पद्धतीचं मी आव्हान ठेवतो. मित्रांनो, 2 तारखेला निवडणूक आहे. 2 तारखेला आपल्या या बंधूला त्याच्या समोरचं असणारं चिन्ह आहे, त्या चिन्हाला बटन दाबून त्याला प्रचंड असा बहुमताने विजय करा. त्याच्या एकदा अंगावर गुलाल पडू दे. ओबीसी समाजातल्या घटकाचं जे आरक्षण आहे ते आरक्षण डावलून त्यांना इथे विरोध करायचा प्रयत्न केला, म्हणून त्यांनी जो अपक्ष अर्ज भरला त्याला मी अनुमोदन देतोय. मित्र, येणाऱ्या काळात तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर मदत लागली, निश्चितपणाने Vijay Danane तुमच्या पाठीशी उभा राहायला तयार आहे. निखिल भाऊंना मी या ठिकाणी स्वामी विवेकानंद सोशल फाउंडेशनच्या वतीनं, संभाजी मस्के यांच्या वतीनं आणि माझे मित्र या ठिकाणी संदीप गस्ते सर आले त्यांच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.